पोद्दार शाळेच्या ज्या स्कूल बस आहेत या शाळेची या गाडीची अजून साडेसाती सरलीच नाही. मागच्या टाइमला ना एक बातमी टाकली होती की येईना याची गाडी पुरातून गाडी काढली होती, मग त्यांनी त्याच्यावर कारवाई करत ते एक किताब मागेला, ते झालं, ते गंगेला मिळालं, लय लंब प्रकरण झालं, लय जणांनी मार आक्षेप घेतले. आता एक जण एकूण चालता चालता एका जणांनी मला म्हटलं की तो तुम्ही शटले झाले म्हणे, माय बिन मलेच माहित नाही मी शटल कसा काय झालं होतं. तर काल एक घटना झाली पोद्दारची, एम एच सत्तावीस बी एक्स त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर क्रमांकाची तेच गाडी जे शिरसगावले जाताना पुलाच्या पाण्यातून काढली होती, त्याच गाडीनं काल एका माणसाला इतकी जबरदस्त धडक मारली. तुम्ही म्हणसाल काल झोपले होते का तुम्ही, आज काय बातमी टाकून राहिले? तर मला काही तांत्रिक माहिती माझं नसल्याने मी आज बातमी टाकून राहिलो. आणि मी म्हटलंय बा किंवा पोद्दारचं असलं की मग लय जण म्हणतील Gavran ninety वाल्याचं ते जरासे वाकडा आहेत म्हणून हा पोद्दारचे जास्त म्हणजे लागते. मी आपलं बा कोणतरी टाकेल, नाही टाकली नसती, पण कोणच ते बातमी केली कोणाला माहितही नसेल म्हणा, फक्त मलाच फोन आला होऊ शकते. तर त्याच्यानं जो माणूस आहे हा गंभीर जखमी झाला आहे. त्याचं नाव आहे श्याम कोगदे म्हणून, एक बेचाळीस पंचेचाळीस वय वर्षाचा माणूस आहे, धोतरखेड्याचे. तर हे एकदम मरणशून्य अवस्थेत सध्या हॉस्पिटलमध्ये ते घेतात उपचार. तुमच्या स्क्रीनवर जे गाडी दिसून राहिली स्कूल बस, हेच ते गाडी आहे. त्याले ज्या व्यक्तीनं दवाखान्यात नेलं आहे त्या व्यक्तीचं काय म्हणणं आहे त्याच्यासोबत सकून फोनवर बोललो मी, ते ऐकून घ्या.
हां प्रशांत दादा नमस्कार, Gavran ninety Pravin Tade बोलतो.
हा बोला दादा.
अं, काय म्हणते शांभूची तब्येत?
शांभूची तब्येत दादा पहिले नेलं आपण त्याला अं, उपजिल्हामध्ये.
हां.
उपजिल्हामधून त्यांनी दोन मिनिटही ठेवलं आणि त्यांनी लवकर रेफर केलं अमरावतीला.
हां. हं.
अमरावतीला इरविनमध्ये, पण आम्ही इरविनमध्ये न नेता सर्जनकडे नेलं, न्यूरो सर्जन.
हां.
न्यूरो सर्जन ढगे साहेब, अलायन्स हॉस्पिटल.
हं. हं.
त्यामध्ये नेलं. तिथं आम्ही हे काढलं, आपलं सिटी स्कॅन काढलं.
हां.
सिटी स्कॅन मध्ये रक्तस्राव होता.
हां.
मग त्याचा एक हात तुटला, एक पाय तुटला.
अरे बापरे.
हा हात, एक हातही फ्रॅक्चर आहे, एक पायही फ्रॅक्चर आहे आणि दुसराही हात थोडासा डॅमेज आहे.
हं. अरे बापरे. बरं त्या माणसाला होशगीश काही डोळे गिळे उघडले काही?
हा दुसरा डॅमेज. नंतर आम्ही मी तिथे रात्री दोन वाजेपर्यंत होतो.
हं.
म्हणजे मग इथं- मग नंतर सहा वाजता अजून एक अजून सिटी स्कॅन काढला.
हां.
सहा वाजता सिटी स्कॅन काढल्यानंतर ते रक्तस्राव वाढला, कमी नाही झाला.
हां. हां.
डॉक्टरची ट्रीटमेंट चालू असतानाही तो बंद नाही होऊन राहिला, तो रक्तस्राव झाला.
हां.
नंतर तिसरा आम्ही अजून रात्री अकरा वाजता काढला.
हं.
अकरा वाजता काढला सिटी स्कॅन की काय त्याची, डॉक्टर साहेब म्हणतात की त्याची आपण रक्त बंद झालं, जास्त झालं, काय आहे त्यांच्या भाषेत ते, पण ते जास्त होऊन राहिलं, तो रक्तस्राव थांबून नाही राहिला.
बरं त्या ते जे बस सेवा अ, पोद्दारला पुरवतात त्याच्या एकूण काही आर्थिक मदत केली का नाही त्यानं?
काहीच नाही, काही पुरवठा नाही, काही नाही, काही कोणाची विचारपूस नाही, काहीच नाही, कोणीच काही अजून काही झालं नाही.
हां.
आणि त्याला रात्री बारा वाजता व्हेंटिलेटर लावलं.
हां.
रात्री बारा वाजता त्याची क्रिटिकल झाली तब्येत, तर त्याला व्हेंटिलेटर लावलं.
हं.
आणि डॉक्टर साहेब म्हणतात त्याचं ऑपरेशनही करावं लागेल आणि तो कोमातही जाऊ शकते, रिस्क घेऊन नाही राहिलं कोणी.
हं. अरे बापरे.
हा, कोणीच रिस्क घेऊन नाही राहिलं.
बरं, घरची परिस्थिती कशी काय त्या माणसाची?
घरची काय परिस्थिती, एकर भर वावर आहे.
हं.
एकर भरात काय आता, एकर भरात तिथं दहा एकरावाल्याला काही पुरून नाही राहिलं, एकर भरवाला काय करी.
काय करील ते गोरी गोट आहे.
हा हा काय करी.
बरं, पोलीस स्टेशनला एफ आय आर वगैरे केला का नाही तुम्ही?
एफ आय आर नाही केला तिथे. त्या दवाखान्यामध्ये पोलीस आले होते, पोलीसमध्ये आम्ही माहिती दिली, मीच माहिती दिली सगळी की असं असं झालं, तसं झालं.
हं. हं.
आणि लोक म्हणतात बा की पोद्दारची गाडी होती, आम्हाला कन्फर्म माहित नाही, आम्हाला तिथं काही तिथं म्हणजे स्पॉटवर मी गेलो नाही, मी डायरेक्ट दवाखान्यामध्ये झालो.
हां. हं. हं. हं.
तर मी त्यांना सांगितलं की असं असं घटना झाली बा.
अशी घटना झाली.
हा, फैजलपुरा पोलीस स्टेशन मधून आले होते.
फैजरपुरा पोलीस स्टेशनमधून आले होते.
हा हा.
बरं, ठीक आहे बुवा, काळजी घ्या आणि कसं आहे, गरीब माणूस आहे, करा प्रयत्न बाबा.
नाही नाही, काहीच नाही. आर्थिक परिस्थिती अशी आहे की असं म्हणा की काय त्याला दहा हजार लावायची हे नाही त्याची, आणि कालच साठ सत्तर हजार रुपये लागून गेले.
अरे बापरे. अरे बापरे.
हा, खूप खूप कठीण परिस्थिती आहे.
बेकार परिस्थिती आहे राजा.
हा,
ठीक आहे, पाहतो काही प्रयत्न होते का माझ्या इकडून ना.
ठीक आहे ठीक आहे, करा. आता आम्ही अजून हॉस्पिटलमध्येच जातो मी.
तुम्ही paratwada पोलीस स्टेशनला रिपोर्ट नाही केला का अजून?
काय म्हटलं साहेब?
paratwada पोलीस स्टेशनला रिपोर्ट नाही केला का अजून?
नाही साहेब, अजून आम्ही त्या मनस्थितीमध्ये नव्हतो ना, पहिले पेशंटकडे पाहिलं ना.
हां.
आता आता पाहू काय होते काय कसं होते. तर आपल्याला पहिले म्हणजे कसं आहे, त्याचा जीव वाचणं हा मेन आमचा उद्देश आहे ना.
बरं बरं. हो हो हो.
हा, नंतर आता या गोष्टी करू.
बरं बरं, काही हरकत नाही भाऊ, धन्यवाद.
हा, ठीक ठीक आहे, ठीक.
हा.
जे दादा प्रशांत दादा देशमुख दवाखान्यात घेऊन गेले ते काय बोलले तुम्ही ऐकलं की त्याची तब्येत किती सिरियस आहे, आयसीयूत ते सध्या भरती आहेत, त्याच्या कानातून रक्त येऊन आलं, त्याचा एक हात मोडला, एक पाय मोडला. पोलीस स्टेशनला तक्रार अमरावतीत झाली आहे. पण आज मला एक नवीनच गोष्ट अशी माहीत झाली की जे लेकरं आहेत ते ज्या गाडीने ऍक्सिडेंट केला ते गाडी काय माहिती दुरुस्त करायला नेली का काय नेली, आज एका खाजगी गाडीलाच त्याने लेकरं उचलले, म्हणजे लेकरं शाळेत आणले. आता तुम्ही सांगा म्हणजे ह्या गोष्टी कितपर्यंत योग्य आहेत? ज्या गाडीवर साधं स्कूल बसही लिहिलं नाही, ज्या गाडीचा पिवळा रंगही नाही, चला बा लेकरं आणण्यासाठी तुम्ही लेकरं न्यायला पाहिजेत, पण त्याच्यावर स्कूल बसचं कोणतंच इंडिकेशन नाही, इंडिकेशन नाही राजून त्यातून आज लेकरं नेले. ते जाऊ द्या, तो लेकराची शाळा तुटू नये, शाळा सुटू नये त्याच्यानं त्यांनी तो प्रयत्न केला असेल. पण या साऱ्या घटनेच्यानं एक लय मोठी खळबळ होऊन बसली. पोद्दार शाळेच्या स्कूल बसले लावले जे साडेसाती लागले आहे ते साडेसाती काही जाईल, पण दुसरी गोष्ट पोद्दार म्हणजे यात मा म्हणणं अजून असं आहे की तो ऍक्सिडेंट झाला म्हणजे ऍक्सिडेंट त्या तिथून ऍक्सिडेंट झाला त्या बाजूनं आणि तो माणूस या धुऱ्यावर येऊन इकडे या धुऱ्यावर येऊन इकडच्या बाजूनं पडला. एवढी कंडिशन खराब झाली आहे त्या माणसाची की भयानक. या शाळेच्या म्हणजे जे ज्याच्या इकडे ते गाडीचं वेंडरशिप असते, ज्याले ते वाहतूकची सेवा पुरवतात, येणं कोणच त्या माणसाले एक रुपयाचीही मदत केली नाही. या तर गोष्ट अशी की या पोद्दार शाळेची जी साडेसाती आहे कै सरेल म्हणजे कालही राजवट याने एक कितंबा केला आणि योगायोगानं मला बातमी टाकायचं काम नाही. अजूनही नेमकी काय अजून अपडेट भेटते तुम्हाला देतोच. पण पाना पोद्दार गाडीनं राजो एका माणसाले म्हणजे मरणाच्या दारात नेऊन टाकलाय ना हो. नाव आहे त्याचं श्याम कोकदे आणि तो माणूस आहे धोतार खेळाचा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.